नमस्कार, P N P चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण नवनवीन अशी भयंकर कॉमेडी उखाणे बघणार आहोत. खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची मांजर ते माझा बोका. उखाणा नंबर दोन. दोन दोन शेंगदाणे सगळ्यांना देते वाटून, दोन दोन शेंगदाणे सगळ्यांना देते वाटून, रावांचं नाव घेते नागपुरी खर्या घोटून. विटावर विटा शंभर विटा, विटावर विटा शंभर विटा, रावांचं नाव घेते आता सर्वांनीच फुटा. ससा रे ससा दिसतो कसा, ससा रे ससा दिसतो कसा, राव खातात पान आणि थुंकतात पचापचा. लग्नाआधी आमच्या ह्यांना नव्हती अक्कल, लग्नाआधी आमच्या ह्यांना नव्हती अक्कल, जेव्हा आली अक्कल तेव्हा पडलं होतं टक्कल. शेवटी चार उत्तर आणतो पाचला दोनने गुणून, शेवटी चार उत्तर आणतो पाचला दोनने गुणून, दिवसाची सुरुवात करतो मेहुणीला I love you म्हणून. कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, रावांना जरा बोचक्यात बांधा. सुंदर सुंदर हरणाचे इवले इवले पाय, सुंदर सुंदर हरणाचे इवले इवले पाय, राव इथे दिसत नाही गटारात पडले की काय? डाळीत डाळ मुगाची डाळ, डाळीत डाळ मुगाची डाळ, एका वर्षात ठेवतो तुझ्या मांडीवर बाळ. केंद्रात केंद्र दुधाचे केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचे केंद्र, माझ्या नशिबी पडलं असं बेंद्र. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching a video.